आईवडिलास मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. मी गेली 35 वर्षापासून जंगम समाजाचं वधूवरचं काम करत असतो. आईवडिलाला एकच मुलगा असला की अपत्य किती त्रासदायक असतो त्याबाबत मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रो, आईवडिलांनी लहानाचं मोठं करून त्याला शाळा शिकवून, वडील जर शेतकरी असतील तर शेतात काबड कष्ट करून मुलाला शिकवितात. आपल्याला आपले कपडे बनेन फाटले तरी आपल्याला कपडे घेत नाहीत. मुलाला दसरा आला तर मुलाला कपडे घ्यायचे म्हणतो वडील, मुलाला कपडे घेतो. त्याला जसं म्हणेल तसं ट्युशन, ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं त्या कॉलेजला ॲडमिशन देतो. लहानाचा मोठा होतो. गरिबी असेल, समजा एखाद्या आईवडिलाची गरिबी असेल, मजुरी करत असेल किंवा खाजगी नोकरी करत असेल, तर पण ते मुलाचे पालक त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी शिकवतात, खूप मेहनत घेतात. आई पण लहानपणी तिला शाळेला सोडायला जाते, लहान मुलगा आहे म्हणून. आणि लग्न, मुलगा मोठा झाला, त्याचं लग्न झालं की तो आपला रंग दाखवायला सुरू करतो. थोड्या थोड्या कारणावरून तो बायकोचं ऐकून आईवडिलाला शिवीगाळ करतो, आईवडिलाला वेडवाकडं बोलतो. तुम्हाला जर अर्जंट असेल तर तुम्ही स्वतः करून खावा म्हणतो. सून पण लक्ष देत नाही, तिला तर तेवढंच पाहिजे असतं आहे, आपण सेपरेट राहणं, बाजूच्या रूममध्ये राहणं, अलिप्त राहणं, काही त्रास नको, कोणाचा नको, नंदाचा नको, सासू सासऱ्याचा नको, त्यांना पाणी तापवणं, पाणी तापवून देणं, त्याला जेवायला वाढणं, जेवलात का म्हणून विचारणं, हे सगळं त्या सूनबाईला पण त्रासदायक वाटतं. आणि मग ते आपल्या नवऱ्याला उलटंसुलटं कानं भरवीत असते. पण मुलगा म्हणणाऱ्याला समजत नाही की बाबा आपल्या आईवडिलाचं काय चुकलं आहे, आपल्या आईवडिलाचं चुकतं आहे का बायकोचं चुकतं आहे, याच्याकडं बारकाईने बघितलं पाहिजे.
आपण आईवडील का म्हणतात, एकुलता एक मुलगा आहे, त्याला बाजूला कसं टाकावं या विचारानं उगं मूग गिळून गप बसतात. अधूनमधून तिनं स्वयंपाक नाही केली की आपण हातानं करून खातात. आई आजारी असते तरी पण लक्ष देत नाही आईकडं. का झालं तुला, काय झोपलीस, तुझी काय, तुला काय अडचण काय, तुला त्रास काय आहे, काहीच विचारत नाही मुलगा. आणि सून तर काय, तिला तेवढंच पाहिजे असते. काहीतरी करून आपल्याला बाजूला राहायचं आहे. थोडं वाकडं वाकड्यात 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 गेलं सगळं आईवडिलाला कळतं. सासू मुलगाही वाकड्यात, मुलगा बायकोचं ऐकतो आणि सून वाकड्यात जाते, कामच करत नाही, झाडून मारणे नाही, रूम आईवडिलाची साफ करणे नाही, हातरून काढणे नाही, आईवडिलाला हातरून घालून न देणे, गरम पाणी करून नाही देणे, त्यांच्या रूमकडं जाणेच नाही. मग अशा पद्धतीने आईवडिलाची वागणूक दिली जाते. मग इधर का घाट ना उधर का घाट, तेरे मेरे बीच में कैसा है बंधन म्हणल्यासारखं इकडं आर इकडं वीर. जसे सुनेला अडचण पडते तसंच आईवडिलाला अडचण पडते. आता काय करावं, एकच मुलगा आहे, शेती आहे, घर एवढं मोठं बांधून ठेवलो, मग करावं काय? शेत जर थोडंच असेल 2 एकर, त्या शेतात कष्ट करावं, आता कामच होईना, गुडघे उठणार, हातपाय हलणार, अशा बिकट परिस्थितीमधून तो जात असतो. मित्र हो, माझ्या संपर्कात अशी एक दोन माहिती आली आहे आणि ते अडचणी सांगतात, असं असं आहे, एक मुलगा आहे, काय करावं, सांगावं मित्रांनी आणि बोलावं. तर मग बापाला वेडेवाकडे बोलतो, अरे तुऱ्यावर बोलतो, शिवीगाळ करतो. म्हणून आईवडील गप्प बसतात. आई म्हणते, तुम्ही काहीच म्हणू नका, कुणाला सांगू नका, आपल्या नशिबात जसं असेल तसं घडत जाईल. परंतु बाप म्हणणाऱ्याला राहत नाही. अधूनमधून <clears throat> अश्रू अनावर होतात. खूप वाईट वाटतंय. आपण मुलाला लहानाचं मोठं केलं, खूप शिकवलं, नोकरी लावली, तो स्वतंत्र पायावर उभा राहिला, परंतु आईवडिलाला विचारायला तयार नाही, जेवलास का म्हणायची तयार नाही. आई आजारी पडली तर आईला काय झालं म्हणायला तयार नाही. मग बघा किती बी आता काय आईवडिलाचे का संस्कार दिले नाहीत का? आईवडिलांनी संस्कार दिलेलेच असतात, पण त्याच्या गुणातच तशी पैदास जन्मलेली असते. हम करे सो कायदा, त्याच्या मनात येईल तसं वागणं, पहिल्यापासूनच ह्याकाडीपणा वागणं.
मग आता एक मुलगा बस झाला, एक मुलगी बस झाली. शासनाच्या नियमाप्रमाणे दोन मुलं आहेत, पण त्यात एकच मुलगा, मग किती अवघड आहे. आणखी एक मुलगा असता तर बरं झालं असतं वाटतं वालाला, कारण ह्यानं आपल्याला बाजूला टाकलं आहे, आपल्याकडे लक्ष देणार तर दुसऱ्या तर मुलाकडं राहिलं असतं. पण काय योगायोगानं असं नशीब गांडो काय करतो पांडो, अशा पद्धतीने गपची बघत असतो, सहन करीत असतो. मग आई आजारी खूप असते, दवाखान्यात ॲडमिट करतो. वडिलांनी येऊन आईला ॲडमिट केलेलं असतं आहे, तो दवाखान्यात देखील जात नाही बघायला, काय झालं आहे, किती खर्च आला आहे, काय करतो, शेताचे पैसे आहेत की आईवडिलाला, शेत सोडले की आईवडिलाला असं म्हणतो, पण आईवडिलाकडे लक्ष देत नाही. 2 एकर जमीन त्यांनाच दिले, 2 एकरचं उत्पन्न खातात ते. बहिणीला तर तो काही करणी धरणी बघत नाही, विचारत नाही. आली तर सून म्हणणारी पाय धुवायला देत नाही पाणी. अशी कंडिशन आहे. कारण सुनाच्या मायबापाने तिला शिकवलंच नाही चांगलं वागायला. जर चांगलं शिकवलं असतं तर आज मुलगा बाजूला राहायच्या तयारीत राहिला नसता किंवा बाजूला राहिला नसता. मग हा आईवडिलाचा बी दोष आहे. आपल्या मुलीला लग्नाच्या अगोदर किंवा लग्नाच्या नंतर आपल्या मुलीला संस्कार शिकवा, एकत्र कुटुंबात राहायला सांगा, सासू सासरे यांना सांभाळायला सांगा. आपले सासू सासरे तुला नणंद नाही, नणंद दिल्या घरी आहे आणि तू बाळा लग्नानंतर सासू सासऱ्यांची सेवा कर, सेवा केल्यानंतर मेवा मिळते. आधीच म्हण आहे, सेवा केली तर मेवा मिळते. पण कशाची आजकालचे मुलं मुली किंवा सून आणि मुलगा वातावरण बिघडत चाललं आहे वरचीवर. मग अशा पद्धतीने आईवडिलाची हलापेष्टा होते. तर एकत्र एक अपत्यापासून काय विचार घ्यावा आणि काय नाही, एकच करावं, संतती बस झाली म्हणतात, पण अशा पद्धतीने तोंडाला सामोरं जावं लागतं. तर मित्र हो, अशा अनेक अडचणी असतात संसारामध्ये, त्या आपणच तोंड द्यायच्या असतात. सुरुवातीपासून आपलं आयुष्य घडवत असताना आपल्याला मुलं बाळ होताना त्यापासूनच आपल्या अपत्याकडे लक्ष दिलं पाहिजे, दाबून ठेवलं पाहिजे. आईवडिलाची भीती असली पाहिजे. जर आपण खूपच लाड करत गेलो एकच मुलगा आहे म्हणून, तर त्याला भीती राहत नाही आणि तो मग मनमानी वागतो. पहिल्यापासूनच त्याला मनमानी वागायची सवय असते आणि आपण त्याचा लाड पुरवीत राहतो. मग मुलाला संस्कार कशा पद्धतीने द्यायचे, मुलाचे गुण ओळखून, मुलाची पात्रता ओळखून त्याप्रमाणे त्याला ट्रीटमेंट दिली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आपला मुलाला संस्कार कसे दिले पाहिजेत. माझे अनुभव आहेत बरेचसे. एक मुलगा असल्यावर आईवडिलाला किती त्रास होतो. चांगला तर चांगला, समजा एखादा मोठा अधिकारी झाला आणि तो बदलून गेला तर त्याचं लक्ष आईवडिलाकडे राहते. पैसा पुरवतो, स्वयंपाकाला बाई लावतो, भांडी धुण्याला बाई लावतो आणि आई वडिलाची सेवा करायला सांगतो. असे तर काही असे बरेच काही अधिकारी आहेत, अमेरिका, फ्रान्स, अशा नेपाळ, इटली अशा मोठ्या मोठ्या देशाला बाहेर जातात आणि बाहेर देशाला गेल्यानंतर आईवडील मेल्यावर त्यांना कळलं तर ते येऊ शकत नाही, ते मातीला देखील येत नाहीत. दिसाचं देखील दुसऱ्याला पैसे देऊन करायला लावतात, कारण एकच मुलगा असतो ना, दुसरं कोण नसतं. जर मुलगी असेल तर ते रडते, कारण मुलीचं प्रेम खूप असतं, मुलापेक्षा देखील खूप मुलीचं प्रेम असतं. पण काय असतं, ती परकी असते दिल्या घरी. ज्या ज्या वेळेस आई आजारी असेल त्या त्यावेळेस ती बिचारी फोन करत असते. खरंच मुलीचं प्रेम फार वेगळं असतं. मुलगी ही फार हळव्या काळजाची असते. तिचे आईकडं खूप प्रेम असतं आणि आईला वेळोवेळी विचारत असते, तुझी प्रकृती कशी आहे, तू आजारी आहेस का, तू बरी आहेस का, काळजी घे, अशी मुलगी विचारत असते. तर मित्र हो, आपला संसार कसा असावा हे आपणच ठरवलं पाहिजे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असेल तर मला माफ करा. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.